Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील माधवराव कचेश्वर आढाव माध्यमिक आणि तांत्रिक विद्यालय, नगरपालिका शाळा क्रमांक सहा यामधील एका वर्गाला अचानकपणे दुपारी चारच्या सुमारास आग लागली आहे. लागलेल्या आगीमध्ये शालेय वस्तू, बेंच आणि इतर साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेचे अग्निशामक दल आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्याचं काम सुरू झालं. लागलेली आग ही काही वेळातच विझवण्यात आली. नेमकी ही आग कशामुळे लागली हे अजून स्पष्ट झालं नाहीये. सुदैवानं कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये. शालेय वस्तूंचं मात्र मोठं नुकसान झालंय.
ऑफिसमध्ये इथं क्लर्क आहे. तर काय झालं, वरती आम्हाला वास आला, तर मग आम्ही खाली येऊन पाहिलं तर मोठा जाळ दिसला आणि इथं कोणतरी कपडा पण फेकलेला होता.
हं. हं.
आम्हाला असा शेक येतोय, म्हणजे कोणीतरी असं जाणून बुजून केलंय असं वाटतंय.
अच्छा. अ, कधी झाला हा प्रकार?
हे आता सव्वा चार सव्वा चार ही सहा नंबर शाळा आहे, नगरपालिकेची शाळा आहे.
अ, कोणती शाळा आहे ही? कोणती नगरपालिका?
काय त्या रूममध्ये काय होतं, म्हणजे स्टोअर रूम होतं?
त्या रूम स्टोअर रूम होता तो सगळा.
हां.
त्यांनी आता निवडणूकचं इलेक्शन होतं ना, तर त्याच्यात सगळं सामान ठेवलं होतं, स्टोअर रूम होता तो.
हां. अ, ते सगळं जळालं आहे का?
हो, ते तेवढं जळालेलं आहे.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.